मित्रांनो, तुमची खूप दिवसापासूनची एक इच्छा आहे की मला हजारो लोकांसमोर जाऊन बिनधास्तपणे भाषण बोलता यावं. माझ्या मनामध्ये असणारी भाषणाची भीती कधी जाणार आहे? खाली बसल्यावरती मला भाषण बोलता येतंय, उभं राहिल्यावरती बोलता येत नाहीये. भाषण करताना हातापायाला घाम येतो, पोटामध्ये गोळा येतोय, समोरची लोक बघितली की भीती वाटते. असे अनेक प्रश्न अनेक दिवसापासून मनामध्ये चालत आहेत आणि हे प्रश्न सुटले पाहिजेत आणि बिनधास्तपणे भाषण बोलता आलं पाहिजे अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची सुप्त इच्छा आहे. आणि ती बरेच दिवस झालं फक्त मनामध्ये आहे, पण ती सत्यामध्ये आजपर्यंत उतरली नाहीये. कदाचित तुमच्यापैकी अनेक लोकांनी यासाठी प्रयत्नही केले असतील, कुणाचे क्लास ऑनलाईन केले असतील, कुणाचे ऑफलाईन केले असतील, युट्यूबवरनं, गुगलवरनं अनेक ठिकाणी तुम्ही स्वतः प्रॅक्टिस केली असेल, पण आजपर्यंत आपल्याला प्रभावीपणे भाषण बोलता आलं नाही. आणि आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे अतिशय मुद्देसूदपणानं भाषण बोलता यावं यासाठीच मित्रांनो मी 5 दिवसाची एक विशेष ऑनलाईन कार्यशाळा आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहोत. आता पहिल्यांदा आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की भाषण ऑनलाईन खरंच शिकता येतं का? मग ते कसं जमेल? आम्ही घरी बसून आहे, तिकडून तुम्ही सांगणार, असं कसं होतं? असं शक्य नाहीये. मित्रांनो, या जगातली प्रत्येक गोष्ट शक्य आहे. कारण पहिल्यांदा आपल्या डोक्यातून हा गैरसमज काढून टाका की तुम्हाला असं वाटत असेल की मला लोकांसमोर जाऊन बोलायचं आहे, मला लोकांची भीती वाटते. अगदी बरोबर आहे, परंतु जोपर्यंत या जगातला प्रत्येक व्यक्ती कुठल्याही गोष्टीच्या बाबतीमध्ये बौद्धिकरित्या मेंटली तयार होणार नाही तोपर्यंत आपण जगाच्या समोर जाऊन व्यक्त होणार नाही. आणि म्हणून आपल्याला प्रथमतः कुठलाही घटक शिकत असताना तो बौद्धिकरित्या तयार व्हावा लागेल, आपल्याला मेंटली तयार व्हावं लागेल, तर आपण फिजिकली काम करूया. आणि त्यासाठीच प्रत्येक घटक तुम्हाला बौद्धिकरित्या मेंटली तयार करण्यासाठी ही 5 दिवसाची कार्यशाळा आहे. भाषण नावाची कला ही अगदी सहजासहजी प्रत्येक व्यक्ती आत्मसात करू शकतो. त्यासाठी तुमच्याकडे हजारो विद्यापीठाच्या डिग्र्या असाव्या, तुमचं लिखाण पाठांतर वाचन असावं, असं अजिबात काही सुद्धा नाहीये. अनेक लोकांचे तुम्ही क्लास केले असतील किंवा कुणी केले नसतील, परंतु मित्रांनो गेल्या 10 वर्षापासून जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमी या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जसं पहिलीतल्या मुलाला बोटाला धरून प्रत्येक विषय शिकवला जातो त्या प्रकारे आमची अकॅडमी गेली 10 वर्ष झालं काम करते. आणि अगदी त्याच प्रकारे ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये सुद्धा तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. हे प्रशिक्षण फक्त आम्ही 20 लोकांसाठी घेतो. या प्रशिक्षणाची पद्धत काय असते, कसं शिकवलं जातं तुम्हाला, तर यामध्ये प्रत्येक विषय हा लहान मुलासारखा समजावून सांगितला जातो आणि तो प्रत्येक विषय व्यक्तीकडून तो प्रॅक्टिकली करून घेतला जातो. एकतर्फी हे भाषण कलेचं प्रशिक्षण अजिबात सुद्धा नाहीये. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीकडून ज्यावेळेस आपण एखादा घटक करून घेतो त्यावेळेस तो प्रत्येक व्यक्ती बोलायला चालू करतो. आता एखादा व्यक्ती लाजाळू असेल, एखाद्या व्यक्तीला जमत नसेल तर कार्यशाळेमध्ये 20 व्यक्ती असतात. जो विषय अकॅडमीच्या माध्यमातून शिकवला जातो तो प्रत्येकाकडून करून घेतला जातो. त्यामुळे 15-16 व्यक्ती बोलल्यानंतर तो व्यक्ती बोलायला चालू करतो. मित्रांनो, तुम्हाला एक नामवंत वक्ता व्हायचं असेल तर खरंच तुम्ही जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या या भाषण कौशल्याच्या कार्यशाळेला ऍडमिशन घ्या. अगदी लहान मुलासारखं भाषणाची सुरुवात असेल, भाषणाचा शेवट असेल, भाषण करताना उभं कसं राहायचं, हातवारे कसे करायचे, बॉडी लँग्वेज आपली कशी असावी, चेहऱ्यावरचे हावभाव आपण कसे ठेवले पाहिजे, दुःखद प्रसंगामध्ये आपण चेहऱ्यावरचे हावभाव कसे ठेवले पाहिजे, आनंदाच्या क्षणी आपण कसं बोललं पाहिजे, आक्रमक भाषण आपलं कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने सांगून त्या प्रत्येकाकडून प्रॅक्टिकली करून घेतल्या जातात. कुठल्याही प्रकारचं लिखाण, पाठांतर, वाचन अजिबात करायला लावलं जात नाही. कोणत्याही वयामध्ये कुठूनही तुम्ही ही कार्यशाळा या ठिकाणी अटेंड करू शकता आणि आजपर्यंत राहिलेलं स्वप्न तुमचं पूर्ण करू शकता. तुमच्या डोक्यातून गैरसमज काढून टाका की मी समोरच येऊन शिकलं पाहिजे. तुम्ही जरी समोर आला तरी मी पहिल्यांदा तुम्हाला प्रत्येक घटक या ठिकाणी सांगून तिथेही करून घेणार आहे. त्यामुळे आपण मेंटली तयार झाल्याशिवाय फिजिकली काम करू शकत नाही. आपला वेळ वाचावा, आपले पैसे वाचावेत, आपल्याला घरी बसून ही कला आत्मसात करता यावी, यासाठीच मित्रांनो ही कार्यशाळा आहे. आणि ही कार्यशाळा फक्त 20 लोकांची आहे. त्यामुळे आज आत्ता लगेच जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या कार्यशाळेला ऍडमिशन घ्या. याची फी नाममात्र आहे, म्हणजे 5000 किमतीचा क्लास केवळ 499 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला देतोय. आणि 499 रुपयामध्ये एक दिवस नाही तर 5 दिवस तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं. आणि हे पूर्णपणे प्रशिक्षण प्रॅक्टिकल आहे. आजपर्यंत तुम्ही कितीही कार्यशाळा केल्या असतील पण जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीची एकदा कार्यशाळा करून बघा, आयुष्यभरती तुम्ही जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीला विसरणार नाही आणि तुमचं भाषण नावाचं कौशल्य तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे आत्मसात करता येईल. नक्की आपण कार्यशाळेमध्ये लाईव्ह भेटूया तुम्हाला या महाराष्ट्रातला एक नामवंत वक्ता घडवण्यासाठी आणि तुमचं अधूर राहिलेलं स्वप्न भाषण नावाच्या कलेच्या माध्यमातून हजारो लोकांसमोर बिनधास्तपणे उभं राहून भाषण बोलण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.